नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी सुलभभारती मराठी या पाठ्यपुस्तकामधील एकविसावी जी कविता आहे छोटेसे बहीण भाऊ, या कवितेवरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न, त्याचबरोबर याच कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा भाग घेऊन आपण आलेलो आहोत. तर सुरुवातीला बघा, ही या ठिकाणी कविता दिसते, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. ही पाठ्यपुस्तकामध्ये असणारी कविता एकविसावी आणि याच कवितेवरती आधारित स्वाध्यायामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये प्रश्न नाही आहेत, परंतु या कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. सुरुवातीला पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये बघा पहिला प्रश्न आहे, छोटेसे बहीण भाऊ उद्याला कसे होणार आहेत? याचं उत्तर या ठिकाणी बघा, उद्याला ते मोठे होणार आहेत. कवितेच्या ओळींमध्ये आपण पाहतोय की ना, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उत्तर येते मोठे होणार आहेत. दुसरा प्रश्न आहे, छोटेसे बहीण भाऊ उद्याच्या जगाला काय देणार आहेत? बघा, छोटेसे बहीण भाऊ उद्याच्या जगाला नवीन आकार देणार आहेत. है ना, आकार म्हणजे शेप. कोणत्या जागा सुंदर बागा होणार आहेत? ओसाड आणि उजाड जागा. बघा, ओसाड ज्या ते आपण म्हणतो उदास किंवा भकास म्हणतो, की ज्या ठिकाणी त्याच्या विरुद्धार्थी आपण विचार केला तर ओस म्हणजे ज्या ठिकाणी जंगल वगैरे असतं, आणि ओसाड म्हणजे ज्या ठिकाणी जंगल वगैरे झाडी झुडपं काही नसतात, माळरान जमीन आपण म्हणतो त्याला, अशा प्रकारे. पुढचा चौथा प्रश्न आहे, छोटेसे बहीण भाऊ नवीन बहार कोणाकोणाला देणार आहेत? बघा उत्तर काय म्हणते, छोटेसे बहीण भाऊ नवीन बहार हा शेतांना, मळ्यांना, फुलांना, फळांना देणार आहेत. छोटेसे बहीण भाऊ काय काय करणार आहेत? तर बघा, छोटेसे बहीण बहीण भाऊ काय करणार आहेत? आभाळामध्ये जाऊन मोकळ्या मनाने गाऊन निर्मळ आनंद देणार आहेत. पुढचा प्रश्न, छोटेसे बहीण भाऊ आनंद कसे देणार आहेत? तर निर्मळ मनाने, है ना, निर्मळ म्हणजे स्वच्छ मनाने ते आनंद देणार आहेत. सातवा प्रश्न आहे, छोटेसे बहीण भाऊ आपले नवीन जीवन कसे पाहणार आहेत? तर ते आपले नवे नवीन जीवन हे निर्मळ मनाने म्हणजे स्वच्छ मनाने व आनंदभराने पाहणार आहेत. पुढचा प्रश्न, छोटेसे बहीण भाऊ कसे राहणार आहेत? तर ते छोटेसे बहीण भाऊ हे प्रेमाने एकत्र राहणार आहेत.
पुढं आहे, छोटेसे बहीण भाऊ या कवितेचे कवी कोण आहेत? तर प्रस्तुत या कवितेचे कवी आहेत वसंत बापट. हा झाला पहिला प्रश्न. तर आता दुसरा प्रश्न बघा की कवितेच्या ओळी पूर्ण करा. बघा, छोटेसे डॅश डॅश उद्याला डॅश डॅश, है ना, या ठिकाणी अशा कवितेच्या ओळी आहेत. तर छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. दुसरा प्रश्न बघा, या ठिकाणी हा प्रश्न दिलेला आहे आणि त्याचं उत्तर है ना, प्रेमाने एकत्र राहू नवीन जीवन पाहू, अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकच होऊ. असे हे कवितेच्या ओळी पूर्ण करा. दुसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे द्या, दोन किंवा तीन ओळीमध्ये उत्तर द्यायचे. याच्यामधला पहिला प्रश्न, छोटेसे बहीण भाऊ उद्याच्या जगात कोणती गोष्ट करणार आहेत? तर बघा, छोटेसे बहीण भाऊ हे उद्याच्या जगाला उद्याच्या जगाला म्हणजेच उद्याच्या युगाला नवीन आकार देणार आहेत. त्याचबरोबर ओसाड आणि उजाड ज्या जागा आहेत त्या जागेंवरती सुंदर बागा करणार आहेत. तसेच शेतांना, मळ्यांना, फुलांना, फळांना ते नवीन बहार देणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, छोटेसे बहीण भाऊ या जगात कसे राहतील? तर हे छोटेसे बहीण भाऊ मोकळ्या आभाळाखाली मोकळ्या गळ्याने गाणार आहेत. ते निर्मळ मनाने एकमेकांना आनंद देणार आहेत. आनंद देतील आणि त्याचबरोबर आनंद घेतील आणि प्रेमाने एकत्र राहून नवीन जीवन जगतील. अनेक देशांचे, अनेक भाषांचे, अनेक वेशांचे असले तरी एकच होऊन त्या ठिकाणी राहणार आहेत. तर बघा, पुढचा प्रश्न व्याकरण आणि भाषा अभ्यासावरती आधारित समानार्थी काही शब्द आहेत कवितेमधले. पहिला शब्द आहे छोटेसे, त्याचा समानार्थी शब्द लहानसे, भाऊ म्हणजे बंधू, बाग म्हणजे त्याला उद्यान है ना, गळा म्हणजे कंठ, प्रेम माया, मन म्हणजे अंतकरण, बहीण ज्याला भगिनी म्हणतात, जग म्हणजे विश्व, आभाळ म्हणजे आकाश, आनंद हर्ष, जीवन आयुष्य आणि फूल म्हणजेच पुष्प किंवा सुमन देखील म्हणतात. जागा म्हणजे ठिकाण, एकत्र म्हणजे एकी है ना, युनिटी, वेश म्हणजेच पोशाख ज्याला पेहराव म्हणतात, भाषा म्हणजे वाणी आणि निर्मळ म्हणजे स्वच्छ. तर हे आले कवितेमध्ये असणारे समानार्थी शब्द आणि त्याच अर्थाचे दुसरे मराठी भाषेमध्ये शब्द दिलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, कवितेमध्ये आलेले काही विरुद्धार्थी शब्द आहेत, त्यांचे अर्थ. नवीन म्हणजे त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे जुने, सुंदर कुरूप, प्रेम द्वेष, एक अनेक, उजाड म्हणजे त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे बागायती. छोटेसे ज्याला लहानसे म्हणतात त्याला आहे मोठेसे. आनंद दुःख, देश विदेश, उद्या आज, काल परवा, मोकळा बंद, जीवन मरण, निर्मळ मलिन, घेणे देणे. हे झाले विरुद्धार्थी शब्द. आता पुढचा प्रश्न आहे वचन बदला. एक वचन आणि अनेक वचन किंवा अनेक वचन शब्द असेल तर त्याचं एक वचन करायचं आहे. बघा, बाग हा एक वचन शब्द आहे, त्याला अने अनेक वचन त्याचं होतं बागा. फूल फुले, फळ फळे, शेत शेते. बघा, मळे हा अनेक वचनी शब्द आहे, त्याचं एक वचन होतं मळा. आणि देश हा एक वचनी आणि अनेक वचनी दोन्ही वचनामध्ये सारखाच येतो. पुढचा आहे लिंग बदला. मुलगा त्याचं होतं मुलगी, आई वडील आणि भाऊ बहीण. तर हे काही जोड अक्षर दिलेले आहेत, जोड अक्षरी शब्द है ना, उद्या, हे अशा प्रकारचे शब्द कशा प्रकारे बनतात. तर थोडक्यात सांगायचं झालं मित्रांनो, छोटेसे बहीण भाऊ या कवितेतून कवी वसंत बापट यांनी एकता म्हणजे युनिटी आणि समानता म्हणजेच इक्वॅलिटी यांचा संदेश दिलेला आहे. आणि येणारा उद्या हा मोकळ्या श्वासाचा समृद्ध असा असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, या कवितेमध्ये असणारे शब्दार्थ, त्या शब्दांचा अर्थ आणि त्याचे इंग्लिशमध्ये अर्थ पण समोर दिलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा. आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.